करून टाकूया. आणि दुसऱ्या दिवशी विधानसभेमध्ये वीस ठराव मांडला आणि त्या ठिकाणी नामांतर करण्याचा निर्णय झाला. निर्णय झाला पण टाळ्या वाजवण्याची स्थिती नव्हती. त्या संध्याकाळी या भागातल्या काही घरांना आग लागली, काही हल्ले झाले आणि दुर्दैवानं हत्याही झाली. मी आणि एच एम जोशी दोघंही इथं आलो आणि आमचं स्वागत फुलांनी करण्याच्या ऐवजी पायाचं हातात घेतलं गेलं आणि त्यांनी आम्हा लोकांचं स्वागत झालं. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की शांतता प्रस्थापित करायची असेल तर हा निर्णय तरी थांबवला पाहिजे. शक्य नव्हतं, पटत नव्हतं, पण शेवटी कायदा आणि सुव्यवस्था सांभाळत म्हणून निर्णय घेतला की तात्पुरती तात्पुरती स्थगिती द्यायची. आणि ती स तात्पुरती स्थगिती दिल्याच्या नंतर मराठवाड्यामध्ये काही तरुणांचा माझा सुसंवाद होता, ते आमच्या तरुण मित्रांच्यामध्ये अतिशय अस्व अस्वस्थता आली. त्याच्यामध्ये मोतीराव राठोड होते, बापूराव जगताप होते, सुरेश हुमे होते, अन्य सहकारी होते आणि सगळी मंडळी अतिशय अस्वस्थ झाली. आम्ही एकत्र बसलो. मी त्यांना सांगितलं, मला वेळ द्या. माझी चूक एकच झाली की निर्णय घेतला, पण निर्णयाच्यासाठी नव्या पिढीत पार्श्वभूमी तयार करण्याची आवश्यकता होती. त्याचं महत्त्व मला त्यावेळी लक्षात आलं नाही आणि त्यामुळे ही प्रतिक्रिया आहे. आमच्या सर्व तरुण मित्रांनी मान्य केलं आणि त्याच्यानंतर मी आजच सकाळी एके ठिकाणी बोलत असताना सांगितलं की या विभागातले जेवढी महाविद्यालय आहेत त्या सगळ्या कॉलेजमध्ये मी गेलो आणि तरुण पिढीशी संवाद साधला आणि शेवटी त्यांची मनाची तयारी झाली. आणि ती तयारी झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी हा निर्णय घेतला, थोडा बदल केला, नामांतराच्या ऐवजी नामविस्तार हे त्यांना स्वरूप दिलं आणि तो निर्णय विदर्भ मराठवाड्याच्या.
सगळ्या तरुण पिढीने अंतःकरणापासून आणला. आणि हे जन्म तयार करायला ज्या सरकारांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली त्या मालिकेमध्ये मोतीलालचं नाव हे प्रकर्षाने घ्यावं. साहजिकच आहे, आमचा सुसंवाद वाढत होता. भटक्या आणि विमुक्तांच्या प्रश्नाच्या संबंधी अनेक बैठकीत चर्चा होत होती. रेणकेंचं नाव अनेकदा निघायचं, ते काय करतात या संबंधीची माहिती मिळायची आणि त्याच्यात मी अधिक लक्ष घालायला सुरुवात झाली. त्याचा एक आधीचा काळ असा होता, भटके आणि विमुक्त, भटके आणि विमुक्ताच्यामध्ये त्याचा अर्थ, त्याच्यामध्ये कॅटेगरीज काय हे सांगायला अधिकार देण्याची व्यक्ती रेणके या ठिकाणी बसले. पण मला आठवतं आहे की शाळा कॉलेजमध्ये असतानासुद्धा माझ्या गावी एक वेगळी वस्ती होती, तिला म्हणायचे सेटलमेंट. आणि ते सेटलमेंट बारामतीला होतं, अंबरनाथला होतं, सोलापूरला होतं. आणि पूर्वीच्या काळामध्ये वाळाचे कंपाऊंड असायचं. गुन्हेगार जमात म्हणून या वर्गाकडे बघितलं जायचं आणि गुलामासारखी वागणूक या सगळ्या वर्गाला मिळायची. त्या संबंधीची अस्वस्थता त्या तरुण पिढीच्या मनामध्ये होती. त्यामध्ये मोतीलालचा सुद्धा उल्लेख करावा लागेल. समाधानाची गोष्ट एकच होती की नंतरच्या काळामध्ये जवाहरलाल नेहरूंनी पुढाकार घेतला आणि सोलापूरच्या सेटलमेंटची जी वायर होती ती त्यांनी त्या ठिकाणी शोधली आणि हा सगळा समाज मुक्त करण्याच्या संबंधीचं धोरण त्यांनी त्या काळामध्ये राबवलं. आणि या सगळ्या गोष्टीवर सतत लिहिणं, जन्म तयार करणं, नवी पिढीची वैचारिक बैठक करणं, हे काम करणारी जी आमची एक समाजाची वर्ग विचाराचा वर्ग होता, त्याच्यामध्ये जवाहरचा मोतीलालचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा लागेल. अनेक कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतले. दलित, दलित, भटके विमुक्त, आदिवासी या समाजाच्या हक्काच्यासाठी संघर्ष करणं, मंडल आयोगाच्या आंदोलनात सहभागी होणं, नामांतराच्या प्रश्नामध्ये पुढाकार घेणं, भूमियांचा सत्याग्रह त्याही कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं आणि मला आठवतं की मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्याच्यासाठी संघर्ष करणं, असे अनेक कार्यक्रम या सगळ्या तरुण मित्रांनी घेतलेले होते. त्याच्यामध्ये मोतीलालचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा लागेल. अनेक तासन तास आम्ही याच औरंगाबादमध्ये येऊन गप्पा मारत असो, बोलत असो. आज जे पुस्तक या ठिकाणी लिहिलं आहे आत्मचरित्र, मी एक गुन्हेगार, त्या गुन्हेगार या पुस्तकामध्ये जे काही लिखित स्वरूपात आलेले आहे त्यातल्या अनेक गोष्टी आम्ही लोकांनी त्या काळात ऐकलेल्या आहे. कधी कधी गंमत वाटायची की उमरखेडसारख्या ठिकाणून हे चिरंजीव आले, नातेवाईकाकडे राहिले, व्यवसाय काय दारूचा, हातभट्टीचा. स्वच्छ त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलं की हातभट्टी आम्ही तयार करत असू, पहिल्या धारेची करत असू, मोहाची करत असू आणि त्याचा आस्वादही घेत असू. मग कल्पना त्या गोष्टीच्या आम्हाला सांगायचे. यावरून हळूहळू शैक्षणिक आस्था ही कुटुंबामध्ये निर्माण व्हायला लागली. त्यामुळे वरचं शिक्षण घेण्याच्यासाठी उमरखेड सोडलं, तांड्याच्या बाहेर आले, नंतरच्या काळामध्ये औरंगाबादला आले आणि या ठिकाणी उच्च शिक्षित होण्याच्या संबंधीची भूमिका काही जवळपासच्या लोकांनी मांडल्याच्या नंतर त्याचा स्वीकार केला, स्वतः पदवीधर झाले आणि नंतरच्या काळामध्ये याच औरंगाबाद शहरामध्ये नोकरी पत्करून आपल्या सामाजिक चळवळीच्या कामामध्ये स्वतःला झोकून देण्याचं काम मोतीलालनी केलेलं होतं आणि अखंडपणानं त्या कामामध्ये जेवढा जास्त वेळ देता येईल तेवढा वेळ देण्याची भूमिका ही त्यांनी केली. त्यांच्या लग्नाच्याही कथा ते आम्हाला सांगायचे. लग्न होलं, त्या संबंधीच्या सूचना आल्या आणि नंतर कसं बरेच दिवस गोष्टी टाळल्या आणि नंतर शेवटी ते प्रस्ताव स्वीकारला आणि आपल्या आयुष्याला एक स्थिरता देण्याचं काम कसं झालं या प्रकारच्या अनेक गोष्टी ते आम्हाला सांगत असत.
पण खरं नंतरच्या त्या काळामध्ये त्यांचं मन जे होतं, त्यांचा जीव जो होता, तो या सगळ्या वर्गातल्या समाजाच्या घटकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी अखंड प्रयत्न करणं. अनेक अधिवेशनं त्यांनी आयोजित केली. मला आठवतं आहे, चाळीसगावला एकदा अधिवेशन घेतलं. मला आग्रहाने त्या ठिकाणी बोलवलं आणि मला सांगितलं की यावेळच्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य हे की सगळ्या गुन्हेगार जमाती आम्ही या ठिकाणी एकत्रित करणार. मी सहजच गमतीने म्हणलं की गुन्हेगार जमाती यांचं काय वैशिष्ट्य आहे? मोतीराजनी मला सांगितलं, तुम्हाला जर बघायचं असेल तर ते वैशिष्ट्य तुम्हाला त्या समारंभाच्या अधिवेशनात सुद्धा बघायला मिळेल. मी म्हणलं कोण लोक आहेत? त्यांनी सांगितलं सगळ्या गुन्हेगार जमाती एकेकाची ओळख करून दिली, हे खिसा कापतात, हे अमुक अमुक गुन्हा करतात, तो तमुक तमुक गुन्हा करतात, या संबंधीचं वैशिष्ट्य त्यांचं. मी विचारलं खिसा कापतात? हो म्हणजे खिसा कापतात. म्हणजे कळत नाही का? त्या गृहस्थांनी सांगितलं खिशात हात घाला. मी खिशात हात घातला तर माझा हात खाली गेला. माझा खिसा कधी कापला मला कळलंच नाही. पण हे कर्तृत्व, हे स्किल या समाजातल्या काही घटकांच्यामध्ये परिस्थितीने आलं आणि त्या संबंधीची मांडणी त्या चाळीसगावच्या अधिवेशनामध्ये मोतीराज आणि बाकीच्या लोकांनी केली आणि त्यामुळे नंतरच्या काळामध्ये या सगळ्या वर्गाला सन्मानाने जगण्याचा रस्ता दाखवलं आणि या चुकीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीपासून बाजूला जाण्याचा आग्रह करणं हे काम मोतीराज आणि त्यांच्या टीम सातत्यानं करत होते. मला आनंद आहे की त्याच्यामध्ये कुठून तरी हातभार लावण्याची संधी माझ्यासारख्यांसुद्धा मिळाली. अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगण्यासारख्या आहेत. मला आनंद आहे की आज त्यांचा सबंध आयुष्याचा सारीपट मी एक गुन्हेगार या पद्धतीने मांडला आहे आणि त्याचा उल्लेख आत्ता त्या ठिकाणी वकील साहेबांनी केला, न्यायमूर्तींनी केला की त्यांनी सुरुवातच अशी केली की माझा जन्मच मी गुन्हेगार म्हणून झाला, जन्माला गुन्हेगार म्हणून आलो आणि गुन्हेगार त्यांनी एक दोन तीन चार नऊ दहा गुन्हे जे आयुष्यात केले त्याचा उल्लेख या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने केले. अतिशय दर्जेदार पुस्तक हे आहे. असं आहे की या देशामध्ये साहित्याच्या क्षेत्रामध्ये सर्वात उत्तम लिखाण केलं त्यांना जो राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळतो तो पुरस्कार मोतीलालच्या या पुस्तकाला देश पातळीवर मिळाला लागले. आणि म्हणून पार्श्वभूमी काही असली, किती कष्टाने जगावं लागले, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आयुष्यात राहायला लागले, हे सगळं असलं तर त्या सगळ्यासुद्धा गरिबीवरसुद्धा अशैक्षणिक वातावरणावरसुद्धा मात करून व्यक्तिगत जीवनामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये स्वतःचं एक स्थान हे प्रस्थापित करण्याच्यासाठी मोतीलालजी यशस्वी झाले. ते आज नाही आहेत, पण त्याचा अभिमान त्यांच्या अनेक आमच्यासारख्या मित्रांना हा आहे. मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी त्यांचा पुतळा तर उभा केलाच, पण त्याहीपेक्षा त्यांचं आत्मचरित्र आणि सर्वांना भटक्या आणि विमुक्तांच्या जीवनाचा सारीफत अतिशय उत्तम रीतीनं मांडून नव्या पिढीच्या समोर ही पिढी काय होती आणि कशा पार्श्वभूमीतून पुढे आली, जगली आणि यशस्वी झाली याचं लिखाण अतिशय चांगल्या रीतीने केलं. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं या ग्रंथाचं आत्मचरित्राचं विमोचन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.